नमस्कार मंडळी, गेल्या अनेक वर्षांपासून जय किसान फार्मर्स फोरम आणि आमची माती आमची माणसं ह्या कृषी मासिकातर्फे कृषिरत्न डॉ पंजाबराव देशमुख यांची जयंती शेतकरी प्रेरणा दिन म्हणून साजरी केली जाते. मित्रांनो, यंदाचं वर्ष एकशे पंचवीसावी जयंती आहे. महाराष्ट्रातच नव्हे तर देशातील अनेक राज्यांमध्ये डॉ पंजाबराव देशमुख यांची जयंती साजरी होत आहे. जय किसान फार्मर्स फोरम आणि आमची माती आमची माणसंतर्फे गेल्या अनेक वर्षांपासून त्यांच्या जयंती दिनी विविध प्रकारचे कार्यक्रम आयोजित करून शेतकरी बांधवांचा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये किंवा शेती क्षेत्रामध्ये क्रांती घडवणारे किंवा चांगलं काम करणारे, उल्लेखनीय काम करणाऱ्या बांधवांचा सपत्नीक सन्मान केला जातो. डॉक्टर पंजाबराव देशमुखांचं सर्वच क्षेत्रामध्ये अतिशय मोलाचं असं योगदान आहे. पंजाबरावांच्या बाबतीत जर बोलायला गेलं तर खूप काही सांगता येईल मित्रांनो. पृथ्वीला सहकारच वाचवू शकतो आणि फुलवू शकतो. हजारो वर्षापासून दररोज उत्पादन महोत्सव साजरा करणारा शेतकरी विश्व वैभवी संस्कृतीचा आधारस्तंभ आधारस्तंभ शोभतो. असे प्रगल्भ विचार मांडणारे डॉक्टर पंजाबराव देशमुख हे भारतीय शेतकऱ्यांचे खऱ्या अर्थाने प्रेरणास्थान आहे. शेतकऱ्यांचा मोठा भाऊ म्हणून वैदर्भीय जनतेने आदराने त्यांना भाऊसाहेब ही उपाधी दिली. भाऊसाहेबांचं मन मोठं. परदेशातून शिक्षण घेऊन आल्यावर सुरुवातीला वकिलीची प्रॅक्टिस केली, परंतु त्यात त्यांचे मन रमेना. त्यांच्या मनात शेतकऱ्यांविषयी चिंता सतत होती. यासाठी मध्य प्रांतात एकोणावीसशे अठ्ठावीस साली त्यांनी वऱ्हाड शेतकरी संघाची स्थापना करून शेतकऱ्यांना संघटित केले. याच संघाच्या वतीने एकोणावीसशे तीस साली भाऊसाहेबांनी डिस्ट्रिक्ट काउन्सिलमध्ये प्रवेश केला. शेतकऱ्यांच्या आणि सामान्य जनतेच्या समस्यांची अचूक जाण असल्यामुळे त्याच वर्षी ते एकमताने डिस्ट्रिक्ट काउन्सिलचे अध्यक्ष बनले. भारतीय शेतकऱ्यांच्या अडचणी आणि सामाजिक प्रश्न सोडवण्यासाठी डॉक्टर साहेबांनी आयुष्यभर अविश्रांत असे परिश्रम केले. पीडित कष्टकरी त्यांच्याकडे थोरला भाऊ या नात्याने अनेक प्रश्न घेऊन येत असत, त्यांचा सल्ला आणि मार्गदर्शन घेत असत. डॉक्टर पंजाबराव देशमुखांनी त्यांच्या विश्वासाला कधीही तडा जाऊ दिला नाही. स्वतंत्र भारत एकोणावीसशे बासष्ट साली संसदेच्या निवडणुका यशस्वीरित्या पार पाडल्या आणि भाऊसाहेब डॉक्टर पंजाबराव देशमुख अमरावती मतदारसंघातून प्रचंड मतांनी निवडून आले. ऑगस्ट एकोणावीसशे बावन्नमध्ये कृषीमंत्री म्हणून त्यांनी पदभार घेतला. कृषीमंत्री म्हणून भाऊसाहेबांची कारकीर्द दैदिप्यमान ठरली. मंत्रिपदाची सूत्रे हाती घेताच आपले सगळे लक्ष धान्य उत्पादनावर केंद्रित केले. अगदी पहिल्याच महिन्यात त्यांनी जपानी भात शेतीचा प्रयोग राबविला आणि भात शेतीमध्ये क्रांतिकारी बदल घडवून आणला.
कृषी कृषी तंत्रज्ञान आणि कृषी शिक्षण याशिवाय कृषी क्षेत्राला स्वयंपूर्णता प्राप्त होणार नाही हे भाऊसाहेबांनी ओळखले होते. अमेरिका, युरोप, रशिया असे परदेश दौरे करून तिथल्या कृषी क्षेत्राची माहिती करून घेतली. जपान आणि जर्मनीतील कृषी विकासाचा आराखडा डोळ्यासमोर ठेवला. कृषी शिक्षणाचे आणि संशोधनाची पुनर्रचना करण्याचे ठरले. त्यासाठी भारत सरकारने इंडो अमेरिकन जॉ जॉईंट कमिशनची स्थापना केली. या कमिशनच्या शिफारशीनुसार प्रत्येक राज्यात एकतरी कृषी विद्यापीठ अमेरिकेच्या लँड अँड ग्रँट तत्वावर स्थापन करण्याची जोरदार शिफारस केली. आज आपण पाहतो की महाराष्ट्र राज्यात चार कृषी विद्यापीठ आहेत आणि दीडशेहून जास्त कृषी महाविद्यालय आहेत. हे शक्य झाले केवळ पंजाबराव देशमुख यांच्या महत्त्वाकांक्षी धोरणामुळेच. भविष्याचे वेध घेणारे असे डॉक्टर भाऊसाहेबांचे व्यक्तिमत्व भारतीय शेतकऱ्यांना प्रेरणा देणारेच आहे. भाऊसाहेबांनी अनेक जागतिक प जागतिक परिषदांमध्ये भारतीय शेतीचा ठसा निर्माण केला. एकोणावीसशे त्रेपन्नमध्ये रोम आणि एकोणावीसशे चोपन्नमध्ये श्रीलंका येथे भरलेल्या एफ ए ओच्या परिषदांचे नेतृत्व भाऊसाहेबांनी केले. एकोणावीसशे चौऱ्याण्णव साली भाऊसाहेबांच्या नेतृत्वाखाली भात आयोगाची टोकियो येथे जी सभा झाली तिथे त्यांना पाठवण्यात आले. भारतातील महत्त्वाच्या राज्यांच्या म्हणजे कृषी मंत्र्यांच्या प्रतिनिधी मंडळाचे नेतृत्व करून त्यांनी रशियाला भेट दिली आणि तिथल्या सामूहिक शेतीचा अभ्यास केला. कृषी तंत्रज्ञान खेड्यापाड्यात पोहोचवण्यासाठी कृषी विस्तार यंत्रणा उभी केली. यासाठी रेडिओ माध्यमाचा वापर प्रभावी ठरतो हे त्यांनी दाखवून दिले. भाऊसाहेबांनी दिल्ली येथे तीन महिन्याचे जागतिक कृषी प्रदर्शन भरून त्यांच्या कार्याची चुणूक दाखवली. हे जगातले सर्वात मोठे कृषी प्रदर्शन होते. त्यांनी स्थापन केलेल्या भारत कृषक समाज, शिवाजी शिक्षण संस्था, सहकारी तत्वावरची आरे डेअरी या संस्थांचे आजही भाऊसाहेबांच्या कार्याची म्हणजे या संस्था आठवण करून देतात. भाऊसाहेब म्हणजे डॉक्टर पंजाबराव देशमुखांचे कार्य सर्वच क्षेत्रात होते आणि म्हणून खऱ्या अर्थाने कृषिरत्न डॉक्टर भाऊसाहेब पंजाबराव देशमुख हे शेतकऱ्यांचे प्रेरणास्थान आहे. त्यांचा जन्मदिन हा जय किसान फार्मर्स फोरमच्या संकल्पने संकल्पनेमधून काही वर्षांपासून शेतकरी प्रेरणा दिन म्हणून साजरा केला जातो. यंदाची जयंती ही एकशे पंचवीसावी जयंती असून त्यानिमित्त शेतकरी बांधवांचा कृषिरत्न पुरस्काराने सन्मान होत आहे. कृषिरत्न डॉक्टर पंजाबराव देशमुखांच्या नावाचा प्रेरणा पुरस्क पुरस्कार शेतकरी बांधवांना प्रेरणा देणार आहे. कृषिरत्न डॉक्टर पंजाबराव देशमुख यांना अभिवादन आणि मानाचा मुजरा. धन्यवाद.